नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. जरांगेंच्या आंदोलनाची दिशा ठरली. 24 तारखेपासून गावोगावी रस्ता रोको. 3 मार्चला सर्वच जिल्ह्यात एकाच ठिकाणी रस्ता रोकोचा इशारा. मनोज जरांगे पलटी मारतात, खोटे बोलतात. अजय बारसकर महाराज यांचा घणाघाती आरोप, म्हणाले 50 फुटी हार घ्यायला पैसे कसे आले? महायुतीत फटाके फुटण्यास सुरुवात. आम्ही बीजेपीच्या दावणीला बांधलेलो नाही. 12 जागांचा प्रस्ताव मान्य नाही. शिंदेंचा MP आक्रमक. दोन्ही विरोधी पक्षनेते महायुतीत सामील होणार. काँग्रेसमधून भाजपत गेलेल्या नेत्याचा मोठा दावा. 10 वर्षातील ट्रेंड कायम राहण्याचा दावा. संभाजीनगरात पोलिसांचा लाठीचार्ज, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. मुकुंदवाडी परिसरातील घटना, अतिक्रमण हटवताना वाढला वाद. हिंदुत्ववादी तसेच भाजप नेत्यांवर हल्ल्याचा कट. संभाजीनगरमधून अटक करण्यात आलेल्या मोहम्मद झोहेबकडून धक्कादायक खुलासे. झिशान सिद्दीकी यांची मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून उचलबांगडी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याची शक्यता. रेडिओचा आवाज अमीन सयानी यांचे निधन. वयाच्या 91व्या वर्षी हृदयविकाराचा झटका. 42 वर्षे गीतमाला हा सुपरहिट शो केला होस्ट. आणि तिन्ही वीज कंपन्यांतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. सेवेत सामावून घेण्यासह पगारात 30% वाढ करण्याची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील मुख्य वर्दळीचे ठिकाण असलेल्या बीड बस स्थानकासमोरील चक्री जुगार अड्ड्यावर बीड शहर पोलिसांनी छापा मारून 1,09,000चा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई आज दुपारी करण्यात आली. बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी शहर ठाण्यात रुजू झाल्यापासून अवैध धंद्यांविरोधात कारवाईचा सपाटा चालू केला आहे. आज हॉटेल बंजाराच्या बाजूला सुरू असलेल्या चक्री जुगार अड्ड्यावर पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या सूचनेनुसार API Shri Sirsat, Manoj Parjane, Ashfaq Sayyad यांनी छापा मारून रमेश गवळीराम मातकर राहणार चंपावती नगर बीड यास ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी 1,09,740 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शिवप्रेमी प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी समितीने शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्व धर्म समभाव जोपासला आहे. यापुढेही हा विचार घेऊन समिती काम करत राहील असा विश्वास पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी शिवकालीन शस्त्रांचा प्रदर्शन कार्यक्रमाचे उद्घाटन करताना व्यक्त केला. यावेळी प्राचार्य दीपाताई क्षीरसागर यांच्यासह विविध महाविद्यालयांचे प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर म्हणाले की, मी पोलीस अधीक्षक असताना देखील इतकी शस्त्रे पहिल्यांदा पाहायला मिळाली आहेत. उद्घाटनानंतर दिवसभरामध्ये बीड शहरातील जवळपास सर्वच शाळेतील विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रकांत मुळे सर यांनी तर आभार प्रदर्शन पवार सर यांनी केले. झुंजार नेता लाईव्हसाठी आत्माराम वाहवळ, बीड. किरकोळ भांडणातून डोक्याला रिव्हॉल्वर लावून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार बीड शहरातील पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शेख आवेज शेख चांद वय 30 वर्षे, राहणार मोमीनपुरा यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्यांच्या भाच्याला शेख नाजिया हिच्या मुलांनी इकडे का आलास म्हणून मारहाण केली. त्याच्याजवळील 2000 रुपये व मोबाईल हिसकावून घेतला. याचा जाब विचारण्यासाठी फिर्यादी शेख आवेज व शेख शकील गेले असता शेख नाजिया, शेख पाशा व तिच्या मुलांनी या दोघांना दांड्याने व बॅटने मारहाण करून जखमी केले. त्याचवेळी शेख अरबाज शेख पाशा यांनी स्वतःजवळ रिव्हॉल्वर काढून शेख आवेज यांच्यावर रोखले आणि जीवे मारण्याची धमकी दिली. यामध्ये शेख आवेज आणि शेख शकील हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी शेख आवेज यांच्या फिर्यादीवरून शेख नाजिया शेख पाशा, शेख अरबाज शेख पाशा, शेख आयान शेख पाशा, शेख अमान शेख पाशा, शेख शफीक शेख शबीर, शेख तय्यब शेख समीर या 6 जणांविरुद्ध पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. परभणी शहरातील देशमुख हॉटेल ते कारेगाव रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत. या रस्त्याच्या कामासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करूनही प्रशासनाने या रस्त्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ खटिंग या युवकाने मंगळवारी दुपारी जलकुंभावर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. या रस्त्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. त्यामुळे विद्यार्थी, नागरिक व महिलांना ये जा करताना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे, असे नमूद करीत या रस्त्याच्या कामाबाबत आपण सार्वजनिक बांधकाम विभागाला एक लेखी निवेदन दिले, उपोषणही केले, परंतु तरीही या रस्त्याचे काम सुरू झालेले नाही, अशी खंत खटिंग यांनी व्यक्त केली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. मोकळ्या हवेत फिरायला जात असलेल्या ग्रामस्थांना अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील लिंबागणेश येथील हॉटेल सांज गारवासमोर रस्त्याच्या कडेला आज पहाटे गणेश एकनाथ भोसले वय 25 वर्षे, राहणार पिंपळवाडी, तालुका बीड हा मृत अवस्थेत आढळून आला. डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी नेकनूर पोलीस प्रशासनाला फोनवरून या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोस्वामी, उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे, गोविंद राख, लिंबागणेश पोलीस चौकीचे संतोष राऊत, बाबासाहेब डोंगरे, नवनाथ मुंडे यांनी भेट देऊन स्थळ पंचनामा केला. हॉटेल सांज गारवा येथील CCTV footage तपासण्याचे काम सुरू असून मध्यरात्री अज्ञात चारचाकी वाहनाच्या अपघातात सदरील मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोस्वामी हे करीत आहेत.
आज दिनांक 21 फेब्रुवारी 2024 पासून इयत्ता 12वीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये प्रशासनाने 28 संवेदनशील केंद्रांची निवड केली आहे. या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त देण्यात आला असून कुठेही गैरप्रकार होऊ नये यासाठी आज ड्रोन कॅमेरा वापरण्यात आला. नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी गैरप्रकार झाल्यास केंद्र प्रमुखासोबतच इतरांवरही कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट केले होते. आज प्रशासनाने ड्रोन कॅमेराद्वारेच अनेक केंद्रांवर या संदर्भातील काळजी घेतली. जनता high school Naigaon, Netaji Subhashchandra Bose high school Panbhoshi तालुका कंधार या केंद्रांवर ड्रोनच्या साहाय्याने परिसराची तपासणी करण्यात आली. स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी अनेक केंद्रांना आज भेटी देऊन संवेदनशील केंद्रांची पाहणी केली. झुंजार नेता लाईव्हसाठी अनिरुद्ध भावसार, दांडगे, नांदेड. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.